पुण्याच्या जवळ असलेला Sinhagad किल्ला चढण्यासाठी अनेक जण उत्सुक असतात. मात्र 1, 2, 3 नाही तर तब्बल 1700 पेक्षा जास्त वेळा Sinhagad किल्ला चढलेले आजोबा आपल्या सोबत आहेत, विकास करवंदे. खरं तर त्यांच्याशी आपण बोलूयात. आजोबा, तुमचं आत्ताचं वय सांगा मला.
माझं आता 83 पूर्ण झाले.
बर. आणि तुम्ही हा किल्ला कधीपासून चढायला सुरुवात केली आणि का केला?
मी 5 मार्च 95पासून सुरुवात केलेली, पण त्यावेळेला माझ्या मिसेसच्या ओळखीचे गाण्याच्या क्लासचे दोघे नाना जोशी, तर ते एकदा म्हणले आमच्याकडे घरी स्कूटर लावतो आम्ही Sinhagad ला जातो, तुम्ही काय येत नाही?
हम्म. हम्म.
म्हटलं चला येतो.
हम्म.
मग तेव्हापासून मी सुरुवात केली. मग 100 होईपर्यंत मला ईर्ष्या होती, 100 कधी होतील कधी होतील. 100 नंतर 500 झाले, मग 1000 झाले. 1000 नंतर म्हटलं मग आता असं काही नाही, जमेल तितकं करत राहायचं.
बर.
त्यामुळे दर रविवारी आणि गुरुवारी मी जायला लागलो.
बर.
2001ला मी रिटायर झाल्यानंतर गुरुवारी सुरू केलं, त्याच्या आधी फक्त रविवारी जात होतो.
बर. कशात काम करत होता तुम्ही?
मी युको बँकेत होतो.
बर.
2001मध्ये रिटायर झालो.
बर. आणि ही कधीपासून चालायला सुरुवात केली, म्हणजे कितव्या वर्षापासून सुरुवात केली आणि का केली, म्हणजे काय वाटलं तर?
नाही, 53 वर्ष सुरुवात केली, त्याच्या आधी चालत होतो, पण त्याच्या आधी माझं 59 साली किडनीचं ऑपरेशन झालं, तेव्हा मला चालण्यावर खूप बंधनं आली, त्यामुळे हळूहळू चालत होतो.
बर. बर. बर.
पण त्याच्यानंतर जेव्हा Sinhagad सुरू केला तेव्हा व्यवस्थित चालू झालं.
बर. पण काय अनेक जण किल्ला चढायला वेगळ्या कारणाने जातात, तुम्ही का जाता?
नाही, आनंद म्हणजे एक वेगळं काहीतरी असतं ना, आणि लोक नवीन भेटतात, त्यांचे वेगवेगळे अनुभव असतात, त्यामुळे ईर्ष्या होती की पुढच्या पुढच्या ट्रिपला आपलं आणखी काय होईल काय होईल, आणि दरवेळेला काहीतरी नवीन नवीन गोष्टी ऐकायला मिळतात, त्यामुळे एकही रविवार गुरुवार चुकवायचा नाही असं मनापासून ठरवलं होतं.
बर. बर. आता किती वेळा झालं हे सगळं?
1706 झाले.
क्या बात आहे. मग अजून पण जाता?
नाही जातो, पण आता मी पहिल्या पायरीपर्यंत जातो, वर जात नाही.
बर.
कोणी जर असेल 100% बरोबर तर जातो, कारण आता वाटेत केव्हा तोल जाईल सांगता येत नाही, त्यामुळे वर जात नाही.
बर. काय करायचं होतं एवढं 1700 पेक्षा जास्त वेळा तुम्ही किल्ला चढलाय, काय एक इच्छा होती की पुढे काय कुठं जायचं होतं अजून शिखर वगैरे?
नाही नाही, पुढे पुढे कुठं जर मी हिमालयात ट्रेक केले, त्याचा त्याचा फायदा मला Sinhagad वर मुळे झाला आहे.
हा. बर.
Sinhagad ला गेल्यामुळे मला हिमालयातला ट्रेक व्यवस्थित करता आले.
बर.
हां.
खरं तर वर्षभरात पाऊस असतो, कोरोनाचा काळ आला, त्या काळामध्ये कसं केलं हे सगळं?
नाही, मी करोनाच्या काळातच फार कमी वेळा गडावर गेलो, कारण पोलिसांनी रिस्ट्रिक्शन घातली होती, तरी आम्ही काही वेळेला त्यांची नजर चुकून लवकर गेलो, पण बऱ्याच वेळा करोनामध्ये नाही गेलो, पण पावसात गेलेलो आहे.
बर. हो हो. बर. बर. पावसात गेलेला आहे.
अगदी मुसळधार पावसात पण गेलेलो आहे.
आता किल्ल्याची अवस्था कशी आहे? तुम्ही जाता प्रत्येक काय काय म्हणजे सुरुवात केली तेव्हा आणि आता यात काय फरक आहे?
नाही, पहिल्या वेळा आम्ही गेलो तेव्हाला कसं वाट म्हणजे पायवाट चांगली होती, लोक कमी होती.
हम्म. हम्म.
आता काय झालं, आता जत्रा भरल्यासारखं रविवारी 10-12 हजार लोक असतात, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी गुळगुळीत रस्ते झालेले आहेत, त्यामुळे घसरायची परिस्थिती खूप आहे.
बर. बर. खरं तर प्रशासनाने काय केलं पाहिजे का? तुमच्यासारखे अनेक पर्यटक खरं तर ते शरीराची चांगली तंदुरुस्ती असावी म्हणून जातात किंवा फिरण्यासाठी जातात, तिथं अजून काय केलं पाहिजे?
मध्ये बऱ्याच ठिकाणी रेलिंग करायला पाहिजे. जिथं असं कठडे आहेत अरुंद आणि घसारची व्यवस्था आहे तिथं रेलिंग करायला पाहिजे. कारण मागं एक कपल होतं, त्यांनी सेल्फी घेता घेता मागं गेले आणि खाली पडले, पण ते त्यांच्या नशिबाने जवळच होते, फार लांब नव्हते.
बर.
त्या
अजून आता चालत जाता का तिकडे?
हो.
जाता. आता कुठपर्यंत चालता अजून?
नाही, आता मी चतुर्शिंगी पण जातो, पण इथं Sinhagad वर पहिल्या पायरी पण जातो.
बर. तुमचा ग्रुप आहे काहीतरी?
नाही, Sinhagad वारकरी संघ डेक्कन आहे यांचा औंध आहे ना, औंध बस ग्रुप.
बर. बर. खरं तर विकास केदार आहे, तुम्ही त्यांच्या सोबत असता प्रत्येक गुरुवारी, म्हटले तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळेस जाता. काय नेमकी सगळ्यांची आता खूप मोठी 1700 म्हणजे काही छोटी गोष्ट.
नाही, नाही, नक्कीच ना. Sinhagad वर ॲक्च्युली आम्ही Sinhagad परिवार फाउंडेशन नावाचं ग्रुप स्थापन केला आहे. त्याच्या मागचे हेच म्हणजे कोरोनाच्या काळामध्ये कुठं जाण्यापेक्षा एका गडावर जाऊ आणि गडावरची वैविधता म्हणजे एवढी आहे की तिथे वेगवेगळी फुलं, वेगवेगळे पक्षी तिथं म्हणजे पक्षी टिपण्यासाठी खास करून फोटोग्राफर येतात. आणि त्याच्यामध्ये Sinhagad आचं जे जाज्वल्य त्याच्या तानाजी महाराजा, तानाजी मालुसरे यांनी जे काय लढाईमधनं त्या किल्ल्याला एक अमरत्व प्राप्त दिलं, त्याच्याही ओढीने लोक येतात. आणि पुण्याच्या इतक्या जवळ असल्यामुळे साधारणतः 34 वयापासून ते 72-84 वयापर्यंत लोक तिथे येतात आणि ते आपल्या निसर्ग रम्य वातावरणात रमून जातात.
खरं तर काकांचं वय तुम्ही म्हटलं आता 84 आहे, ते तुम्ही त्यांच्यासोबत बऱ्याचदा झालाय, काय तिथली परिस्थिती असते?
नाही, नाही, असे हे 84 आहे. त्याच्यानंतर म्हणजे साधारणतः सगळे 60च्या पुढचेच आहेत. आता काका आमचे सगळ्यात तसे वयस्कर तिथे, पण प्रत्येकाचे जे मनोबल आहे, धैर्य आहे, ते म्हणजे वाखण्याजोगतं आहे.
कुठून कुठपर्यंत चालत होता? म्हणजे खाली किल्ल्याच्या खालून कुठून, म्हणजे कुठून चालत जायचं?
खाली बसमधून उतरलं ना की तिथनं गडावर चालत सगळ्यात चालत जावं लागतं.
हा. बर.
तिथनं बाकीचे एक घाट रस्ता एक आहे, पण घाट रस्ता 10 किलोमीटरचा आहे आणि हा 3.5 किलोमीटर आहे, पण याच्यात हाईट चढ खूप आहे.
बर.
हां.
तुमच्या संघटनेत अजून काय अशी काकांसारखी लोक येतात का किंवा काय?
नाही, नाही, हो येतात ना.
हा.
त्याच्यामध्ये जुगल राठी म्हणून आहेत काय ते म्हणजे ते त्यांनी आणि सरांनी मिळून बसचे आहे ना, म्हणजे औंधवरनं त्यांनी बसेस चालू केल्या.
PMPL.
त्या गुरुवारी आणि शनिवारी असतात.
बर.
त्याच्यामध्ये म्हणजे सगळे वयस्कर रिटायर झालेले असतात आणि सगळ्यांना म्हणजे प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर निसर्गामध्ये आल्यानंतर एक रमून जातात ते आणि जेवढं टेन्शन असतात ते सगळं सोडून इथले ऑक्सिजन घेऊन ते आपले मनमुक्त घरी जातात.
बर. नक्कीच आपण पाहतोय की काका, पुण्यासारख्या शहरामध्ये आत्ता वाहतुकीची कोंडी, प्रदूषण खूप मोठ्या प्रमाणात झालंय. तरुणांना काय सांगाल, कारण तुम्ही 84व्या वर्षी अजूनही Sinhagad किल्ल्यावर जाताय, 1700 वेळापेक्षा जास्त वेळा किल्ला चढलाय, काय सांगाल तरुणांना?
काही नाही, पहाटेच्या वेळेलाच फक्त बाहेर पडा, कारण त्यावेळेला हवा शुद्ध असते, गाडी वाहतूक कमी असते, त्यामुळे शक्यतो सकाळी उठून व्यायाम केला तर तुम्हाला चांगली हवा मिळते.
चाललं पाहिजे.
हां.
आणि चाललं पाहिजे.
चाललं
रोज नियमित थोडं का होईना पण चाललं पाहिजे.
अजून कुठपर्यंत जायचंय तुम्हाला?
असं काही ठरलेलं नाही आहे. जेवढं जमेल तर जाणार आहे.
नक्कीच आपण पाहतोय की 1, 2, 3 वेळा नाही, तब्बल 1700हून अधिक म्हणजे 1706 वेळा विकास करवंदे ह्या आजोबांनी Sinhagad किल्ला जो आहे तो पायथ्यापासून वरपर्यंत चढलेले आहेत. खरं तरी प्रेरणादायी कहाणी आहे पुण्यातल्या या धकाधकीच्या जीवनामध्ये. आता प्रदूषण किंवा इतर वाहतूक कोंडी अनेक प्रश्न आहेत, मात्र चालले पाहिजे आणि शरीर तंदुरुस्तीसाठी खरं तर ते खूप चांगला व्यायाम आहे असंही या ठिकाणी काकांनी सांगितले. कॅमेरामन आदर्श कटकेसह सचिन जाधव, SAAM TV news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.